आपुला तो एक देव करुणी घ्यावा. देवा, तू आई आणि वडिलांच्या रूपाने आमच्या पुढे उभा राहतोस. खरा देव आम्हाला ओळखायचा असेल, जन्म देणाऱ्या आई वडिलापासून ओळख करून घ्या. तुका म्हणे माई बापे अवघी देवाचीच रूपे. हे ज्यांना कळालं, धन्य माता पिता तयाचे या.
धन्य माता पिता तयाचे या, धन्य माता पिता तयाचे.
हो आपुली आईचा जो असे जाग,
आपुली आईचा जो असे जागता,
आपुली आईचा जो असे जागता,
आपुली आईचा जो असे जागता.
माता पिता तयाची या.
धन्य माता पिता
बऱ्याचशा लोकांना आपल्यापेक्षा पुढे गेलेला माणूस सहन होत नाही, उलट केलेला माणूस सहन होत नाही. पण जगात असे दैवत आहे हो, आपलं नाही कोणी कौतुक केलं तरी चालेल, पण लेकरांचं कौतुक झालं पाहिजे, ही आईवडिलांची इच्छा असते. आपल्या फाटलेल्या कपड्याला अनेक ठिकाणी ठिगळं मारलेली असतात, अनेक ठिकाणी टाके घेतलेले असतात, पण माझ्या लेकरांना देवा सुखी ठेव, उच्चतम दे, त्याचा त्याला मिळू दे, अशी प्रार्थना एकांतात जाऊन जर करणारे कोण असतील तर ते आपली आई आणि वडील असतात. आई वडिलासारखं दैवत जगाच्या पाठीवर श्रेष्ठ कुठलंही नाही. आपण मोठ्या प्रेमानं पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पण जयघोष करत असताना पुंडलिकाचं नाव पहिल्यांदा आपण घेतो. काय कारण आहे? अहो, ज्या पुंडलिकाला सुद्धा माणूस चुकतो हो कुठे ना कुठे. पण सर, माझं प्रामाणिक मत आहे, ज्याला स्वतःची चूकच कळत नाही त्याच्या आयुष्यात दुरुस्ती कशी होणार आहे? माणसाला चूक कळाली पाहिजे स्वतःची. काही व्यक्तीला सांगितलं तरी कळत नाही, काही व्यक्तींना सांगितल्यानंतर थोडं बहुत कळतं, पण पुण्य जर पाठीशी असेल तर त्याला न सांगता कळत असतं आणि त्याच्या जीवनात दुरुस्ती होत असते. पण लेकरू चुकलं तरी लेकराची अपराध पोटात घालणारी फक्त जगातली एकच शक्ती आहे, ती आपली आई आणि वडील आहेत. माझी आई आणि माझे वडील दोघांनाही देवाज्ञा झाली. पारखी होतो आपण. लेकराची वाट पाहणारे आई आणि वडील, ह्या नामसप्ताहाची सुरुवात ज्या दिवशी झाली त्याच्या काही अगोदर महिने माझ्या वडिलांनी इहलोकीची यात्रा संपवलेली होती.
आणि काही महिन्यानंतरच हे रोपटं असणार आपल्या पुण्य पावनाच्या मार्गशीर्ष महिन्याच्या माध्यमातून, कारण भगवंतानी पंच्याहत्तर विभूती सांगत असताना अर्जुनानं थोडासा क्रॉस केला होता. देवा तू सर्व व्यापक, सर्व ठिकाणी आहे, सर्व ठिकाणी आहे, मला नेहमीच सांगतोस तू, पण तुला ओळखायचंय कसं आम्ही? तेव्हा देवाने स्पेशल असणाऱ्या पंच्याहत्तर विभूती सांगितल्या आणि त्याच्यामध्ये बारा महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना ही साक्षात माझी विभूती, माझं स्वरूप आहे. जसं अनेक तीर्थामध्ये गंगा ही माझं स्वरूप आहे, अनेक वृक्षामध्ये पिंपळ ही माझं स्वरूप आहे, अनेक असणारे पक्षी, अनेक असणारे ऋतू यांचं जरी आपण चिंतन केलं गेलं खूप बोलण्यासारखं आहे. परंतु एकच मला सांगावं असं वाटतं, भगवंता ज्या वेळेला तू मोठ्या प्रेमानं अर्जुनाला आपल्या विभूती सांगितल्या त्याच वेळेला अर्जुन तुला क्रॉस सारखा करत होता, उलट अनेक वेळेला प्रश्न विचारत होता. परंतु जेव्हा भगवंतानं माझ्या विश्वस्वरूप दाखवलं, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाचे स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी वर्णन आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. आणि म्हणून मोठ्या प्रेमानं भगवंता जेव्हा तो चोवीस तास अर्जुनाच्या जवळ आहेस, पण तुझं महत्व कळालं नव्हतं. आपला सौंगडी आहे, आपला परमप्रिय मित्र आहे, आपल्या घोड्यांचं रक्षण करणार आहे, एवढंच तू फक्त बघत होतोस ना. परंतु माझ्या भगवंताचा काय अधिकार आहे? गुरुदेवांच्या आशीर्वादानं जेव्हा काही वर्षापूर्वी द्वारकेमध्ये ज्ञानेश्वर संस्थान धाराशिवच्या वतीनं दिव्यभव्य नाम सप्ताह झाला आणि त्यावेळेला आपला विचार असताना बोलून गेलो होतो. कुरुक्षेत्रावर सुद्धा हरियाणा राज्यामध्ये सुंदर अशा प्रकारचा नामोत्सव झाला ज्ञानेश्वर संस्थांच्याच वतीनं. आणि विशेषतः वृंदावनला सुद्धा सुंदर अशा प्रकारचं आयोजन केलं होतं. गुरुदेवांच्या आशीर्वादाने आनंद घेत असताना एकच प्रचंड वादळ सुटलेलं होतं. आम्ही जेव्हा यमुनेवर स्नान करण्यासाठी निघालो, समोरचा माणूस दिसत नव्हता, घाबरून गेली सर्वजण. आम्ही सुद्धा त्या असणाऱ्या गर्दीमध्ये यमुना नदी दिसत नाहीये, स्नानासाठी तर निघालेलो, नामसप्ताची सुरुवात करायची, कलश पूजन असणारे करायचे. परंतु त्याच वेळेला काही महात्म्यांनी वृंदावनच्या आम्हाला सांगितलं, घाबरू नका बाळांनो, गोमाता जवळ आहे.
गोमातेच्या चरणाजवळ बसा, गोमाता तुमचं रक्षण करणार आहे. जेव्हा गोमातेच्या चरणाला आम्ही घट्ट असताना मिठी मारली तेव्हा गोमातेनं आमचं कसं रक्षण केलं, तो क्षण असताना आज तागायत माझ्या अंतकरणातला कायम आहे. आणि काही वेळेनंतर जेव्हा वादळ शमलेलं आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा यमुनेमध्ये स्नान करून आम्ही परत आलो आणि मोठ्या प्रेमानं जेव्हा तो सात दिवस तिथे आनंद घेत होतो, तो आनंद असणारा भगवंत जीवनातला कधी संपला जाऊ शकत नाहीये. कारण आपण देवाची पूजा करत असताना उदबत्ती घेतो, देवाची पूजा करत असताना कापूर घेतो, देवाची पूजा करत असताना आपलं स्वतंत्र आसन असतं, त्या आसनाचा वापर इतरत्र कधी करायचा नसतो. ठरलेली जागा, ठरलेला नामजप आणि ठरलेलं आपलं आसन, जेव्हा त्याच्यावर बसून आपण देवाची आराधना करायला सुरुवात करत असतो. पहिल्यांदा देवाची पूजा करत असताना मोठ्या प्रेमानं आपण नंदादीप तेवत ठेवत असतो आणि नंदादीप तेवत ठेवून मोठ्या प्रेमानं देवाच्या पूजेला सुरुवात करत असतो. देवाची पूजा करत असताना मन असं प्रसन्न असलं पाहिजे. उगाच जबाबदारी म्हणून देवाला घ्यायचं आणि स्नान घालायचे असं नाही आहे. देवाला स्नान घालत असताना मोठ्या प्रेमानं गंध लावायचा आहे. गंध लावण्यापूर्वी अंग पुसून काढायचं आहे आणि आनंद घेत असताना देवा मग कायिक पूजा असेल, वाचिक पूजा असेल, मानसिक पूजा असेल, पूजेचे अनेक प्रकार आहेत, पण ते एकच चांगलं असं वाटतं, पण ते पूजा पूज्य असली पाहिजे, त्याला प्रिय असली पाहिजे. आणि त्याच वेळेला देवसुद्धा असा प्रसन्न होतो की देव स्वतःचं देव पण विसरून जातो. देवाला कुठल्याच गोष्टीचा दुष्काळ नाहीये, पण खऱ्या भक्तांचा नेहमी दुष्काळ आहे. आणि खरा भक्त जेव्हा देवाला भेटतो मग यायवरी पार्था माझ्या भजनी असता तरी तया ते मी माथा मुकुट करी. अशा लाडक्या भक्ताला मी माझ्या डोक्यावरचा मुकुट म्हणून धारण करतो. मग येरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. हेची तोर भक्ती आवडती देवा, हेची तोर भक्ती आवडती देवा,
हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हो संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंदे ते जी रहावे, हे आनंदे जी रहावे.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, हो संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद जय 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 रहावे रे आनंद जय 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 रहावे.
हेची थोर भक्ती आवडत देवा, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
हेची थोर भक्ती आवडत देवा, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संसाराची.
संसाराची,
संकल्प आणि विकल्प आमच्या मनातले जात नाहीत. संकल्प आणि विकल्प जर आमच्या जीवनातले मावळे गेले, अहो संसार संसार म्हणजे काय? जन्म आणि मृत्यू याच्यामधला पिरियड आहे, त्याला खरं संसार म्हटलं जातं. आजी संसार सुफळ झाला गे माय, आजी संसार सुफळ झाला गे माय, देखियेले पाय विठोबाचे, देखियेले पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हा. वेळोवेळा व्हावा पांडुरंग. असा आनंद जेव्हा जेव्हा मिळतोय देवा, आपलं कर्तव्य सांभाळत सांभाळत, आपलं कर्तव्य सोडा असं कधी सांगितलेलं नाही. आपल्या वाट्याला आलेलं कर्म प्रामाणिकपणाने पार पाडायचे. आपल्या वाट्याला आलेलं कर्म हाच आपला धर्म बनला पाहिजे. खऱ्या अर्थानं आमच्या जीवनातलं कर्म जेव्हा सत्कर्माकडे वाटचाल करत असतं तेव्हा दुष्कर्म आमच्या जीवनात घडण्याचं कारण नाही. कारण क्रियामान कर्माचं रूपांतर हे संचित कर्मात होत असतं आणि संचित कर्माचं रूपांतर हे प्रारब्ध कर्मात होत असतं. ते देवाला देखील चुकलेलं नाही. अहो देवाला सोडून द्या, देवाच्या बापाला सुद्धा चुकलेलं नाही. दशरथ राजे, तुमच्या हातून चुकून बाण लागला होता ना मिठे महाराज, तो श्रावण बाळाला, श्रावण बाळ आपल्या अंध आईवडिलांची सेवा करणारा थोर असा सुपुत्र, कोळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देव. आई आणि वडील बोलतात, बाळा आम्हाला ताण लागलेली. मोठ्या प्रेमानं बाळानं कावड खांद्यावरची खाली ठेवली, जवळच्या तलावावरती पाणी आणण्यासाठी गेला, हातात भांडू घेतलेले. त्या तलावामध्ये भांड बुडवल्यानंतर भाड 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 असा आवाज आला. आणि त्याच वेळेला नेमका दशरथ राजा शिकारीसाठी गेला होता. दशरथ राजाला वाटलं निश्चितपणाने आपण आपला असणारा भात्यातला बाण आता सोडला पाहिजे. आणि बाण सोडला आवाजाच्या दिशेने आणि तो नेमका निष्पाप असणाऱ्या श्रावण बाळाच्या हृदयात जाऊन घुसला. श्रावण बाळ व्याकुळलेल्या अवस्थेमध्ये धाडकन जमिनीवर कोसळला. तो आवाज दशरथ राजानं ऐकला. दशरथ राजानं विचार केला, पशु किंवा पक्ष्याचा आवाज नसून मनुष्याचा आवाज आहे, काहीतरी चुकलंय आपल्या जीवनात. आल्यानंतर जेव्हा पाहतात निचेष्टित अवस्थेमध्ये पडलेल्या श्रावण बाळाला पाहून दशरथ राजे बोलायला सुरुवात करतात, बाळा मी तुला जाणीवपूर्वक बाण मारलेला नाही रे बाळा, माझ्या हातून अपघाताने बाण सुटला, माफ कर. श्रावण बाळ एकच बोलतो, घडून गेलेल्या गोष्टीचा माणसानं शोक कधी करू नये. उगा भूतकाळाचा शोक करून काय पदरात पडणार आहे? आपली थिंकिंग नेहमी पॉझिटिव्ह असावी, आपली थिंकिंग निगेटिव्ह कधी असता कामा नये. आपण आता शोक करण्यात अर्थ नाही, वर्तमान काळात काय करायचं हे ठरवायचं. आता काय चुकलं यावर कुठल्याही प्रकारचा भाष्य नको. एकच तळमळ आहे ह्या लेकराची, माझ्या आईवडिलांची असणारी इच्छा मला पूर्ण करता आलेली नाहीये. माझ्या आईवडिलांच्या नरड्याला कोरड पडलेली असेल, माझ्या आईवडिलांना प्रचंड ताण लागलेली असेल, फक्त माझ्या आईवडिलांना नेऊन पाणी पिण्यासाठी तुम्ही द्याल का? माझी इच्छा आहे हो. परंतु एक आहे, घडलेली गोष्ट मात्र माझ्या आईवडिलाला सांगू नका. नसता एक देखील थेंब ते तोंडात घेणार नाहीयेत. दशरथ राजांना मान्य केलं आणि त्याच वेळेला श्रावण बाळानं आपली इहलोकीची यात्रा संपवली. श्रावण बाळाला वचन दिलेलं आहे, तेव्हा ते पाणी घेऊन जेव्हा अंध असणाऱ्या आईवडिलांच्या समोर जाऊन जातात, पाण्याचं भांड समोर ठेवतात. अंध असणारे आई वडील विचार करतात, बाळा तू आम्हाला काच बोलत नाहीस रे बाळा, भलत्याच वेळी आम्ही तुला किती त्रास देतो रे, आम्हाला ताण लागली म्हणून तुला पाणी आणण्यासाठी पाठवलं, बाळा माफ कर रे, आम्ही तुला नाही कधी त्रास देणार रे. बाळा तू का बोलत नाहीयेस? तू जोपर्यंत आम्हाला बोलत नाहीस तोपर्यंत आम्ही एक देखील पाण्याचा थेंब घेणार नाहीयेत. दशरथ राजाने विचार केला, आपण तर वचन दिलेले श्रावण बाळाला, आता मात्र बोलल्याशिवाय इलाज नाहीये, कारण माझ्या आईवडिलांच्या नरड्याला कोरड पडलेली असेल, आई वडिलांना नेऊन पाणी द्या, एवढंच लक्षात ठेवलं. आणि जेव्हा घडलेली हकीकत सांगितली आणि त्याच वेळेला व्याकुळलेल्या अवस्थेतल्या श्रावण बाळाच्या आईवडिलांनी बोलून दाखवलं, अरे आमचं लेकरू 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 म्हणून आम्हाला प्राण सोडण्याची वेळ आली, पण एक लक्षात ठेवत चाल, तुला देखील पुत्र पुत्र करून प्राण सोडण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. केले कर्म झाले तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले,
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले. उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली.
केलेलं कर्म दशरथ राजा तुम्हाला सुद्धा चुकलं नाही. त्या क्रियमान कर्माचं रूपांतर संचित कर्मात झालं आणि संचित कर्माचं रूपांतर प्रारब्ध कर्मात झालं. का ललाटी जे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटवून येनो. ज्ञानोबरायांनी अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीच्या भावार्थ दीपिकेच्या माध्यमातून वर्णन केलेले ते मुळात भावार्थ दीपिका, पण ते ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातून त्याचं भाष्य झालं म्हणून ज्ञानेश्वरी नाव प्रचलित झालं. डिक्टेशन मोठ्या प्रेमानं सच्चिदानंद बाबांनी घेतलं, जे ज्ञानोबारायांनी मोठ्या प्रेमानं सातशे श्लोकाचा विस्तार असणारा केला आणि त्याच सातशे श्लोकाचं डिक्टेशन देत असताना सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. माझ्या ज्ञानोबारायांनी वर्णन केले. म्हणून अनेक संतांनी वर्णन केलं, जसं शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी हरिपाठातून सांगितलं, केले कर्म झाले तेची भोगाले. दशरथ राजे तुम्हाला सुद्धा चुकलं नाही ना, तुम्हाला शेवटी पुत्र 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 करून प्राण सोडण्याची वेळ आली. तेव्हा तुमच्या पोटी संतान नव्हतं.
वशिष्ठ मुनींना सुद्धा एक चिंता निर्माण झाली होती. पुत्र कामेष्टी यज्ञ झाला होता रामायणाचार्य समोर, आणि पुत्र कामेष्टी यज्ञातून त्यांना प्रसाद मिळाले होते. तो प्रसाद असताना कौशल्याला दिलेला आहे, सुमित्रेला दिलेला आहे, कैकेयीला दिलेला आहे, पण प्रसादाचं महत्त्व माणसाला कळायला पाहिजे. इमानदारीनं आणि प्रामाणिकपणानं आपल्या जवळ जे येणार आहे तो साक्षात ईश्वराचा प्रसाद आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगेल जीवखानी. दुसऱ्याला त्रास होणार नाहीये असं वर्तन जर आपल्या जीवनामध्ये असेल तर कधी त्या साधकाच्या जीवनातली पवित्र असणारी साधना आहे. आणि गुरुदेवांच्या आशीर्वादाने आपण चिंतन करा, पुत्र कामेष्टी यज्ञाच्या माध्यमातून कुलगुरू वशिष्ठ चिंताक्रांत आहेत. आता वास्तविक पाहता पोटी संतान नाहीये, फळ दिलेलं आहे, प्रसाद दिलाय, खरी गोष्ट आहे. महाराज उशाप लवकर त्याला फळ देत नाही, उशीर लागतो उशाप मिळण्यासाठी, पण शाप मात्र माणसाला लवकर भोगावा लागतो. शापाचं फळ माणसाला त्वरित भोगावं लागतं. आणि नेमका श्रावण बाळाच्या आईवडिलांनी दिलेला शाप, तुला देखील पुत्र पुत्र करून मरावं लागेल, पण एक देखील पुत्र तुझ्याजवळ असणार नाही. हे जेव्हा घडलेली हकीकत वशिष्ठ मुनीला सांगितली आणि वशिष्ठ मुनींच्या मनात विचार आला, आता मात्र ही फलश्रुती लवकर त्यांना मिळणार आहे. सांगायचं तात्पर्य एकच आहे मला या माध्यमातून की केलेलं कर्म देवालाच काय, पण देवा तुमच्या वडिलाला सुद्धा चुकलेलं नाहीये, पण निष्पाप असणाऱ्या श्रावण बाळानं आपल्या आई वडिलासाठी केलेला त्याग, मरणाला समान जात असताना, मरणांत अवस्था असताना, मृत्यूच्या शय्येवर पडलेला असताना सुद्धा ज्याला आपल्या आई वडिलाचा विसर पडलेला नाहीये त्याचा विसर देवाला कसा पडणार आहे. आणि तेच माझे प्रभू रामचंद्र जेव्हा आठवा अवतार घेण्यासाठी विचार करू लागले आणि त्याच वेळेला नेमकं काही सुरवर मंडळी देवाच्या भेटीसाठी गेली होती. देवा, एखाद्या महात्म्यांचा टाइमपास आपण कधी करू नये, हे व्यवहार शिकण्यासारखं आहे. व क्षुल्लक गोष्टीला एखाद्या महात्म्यांच्या जवळ जायचं आणि विनाकारण त्यांचा टाइमपास करायचा. शनी माणसं एखाद्या महात्म्यांच्या जवळ गेल्यानंतर मौल्यवान त्यांचा वेळ कधीच वाया घालवत नसतात. देवा, आम्ही क्षुल्लक गोष्टीसाठी कधी आपल्यापर्यंत आलो नाहीत, परंतु आता इथपर्यंत आलं. आम्हाला न्याय देणारा तुमच्याशिवाय दुसरा कोण आहे आता देवा? आणि ज्या वेळेला भगवंतानी ओळखलं काय घडलंय मला सांगा, त्याच वेळेला मोठ्या प्रेमानं माझे भगवंत ऐकण्यासाठी उत्सुक झाले. आसुरी वृत्तीच्या लोकांनी आम्हाला प्रचंड त्रास सुरू केलेला आहे. देवा काळजी करू नका, तेवढ्यासाठीच माझे अवतार आहेत. सात अवतार जरी माझे संपलेले असले, दश अवतार घेण्याचा निर्णय घेतलेला पक्का आहे माझा. आठवा अवतार घेण्याची आता वेळ नक्की आलेली आहे, काळजी करू नका. पण देवाने विचार केला, सुरवर मंडळीला मोठ्या प्रेमानं प्रॉमिस केलं, वचन दिलं, प्रतिज्ञापूर्वक सांगितलं. सुरवर मंडळी आपापल्या स्वस्थानाच्या ठिकाणी आली. पण एक आहे, देवाच्या पुढे प्रश्न निर्माण झाला. जसं प्रवचन स्वतंत्र मालकीचं आहे, एखादं स्टेटमेंट करत असताना एखादा श्लोक घेतला, एखादी ओवी घेतली, तास तास माणूस त्याच्यावर विवेचन करू शकतो. पण कीर्तनातली मर्यादा, असे रत्न जेव्हा साथ करत असतात तेव्हाच रंगदेवता त्याच्यात तयार होत असते. लावून मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. आपण सातवा अवतार घेतला तेव्हा सातव्या अवतारामध्ये शेष नारायणांना आपल्याला फार मोठं सहकार्य केलं होतं. तसं आठवा अवतार घेण्यासाठी सुद्धा आपण शेष नारायणाकडे गेलं पाहिजे. हक्काच्या माणसाची पहिल्यांदा आठवण होत असते. आणि ज्या वेळेला सुरवर मंडळी आपापल्या स्वस्थानाच्या ठिकाणी गेली आणि प्रत्यक्ष भगवान असताना जेव्हा शेष नारायणाकडे गेले, शेष नारायण आनंदी झाले. वा म्हटले, आळशावर गंगा, काय भगवंत प्रेम आहे, काय आमचं भाग्य आहे, काय सेवा करू. देवाने सांगितलं तुमच्या पुढे येण्याचं कारण काय हे सांगतो. शेषाप्रती बोले लक्ष्मीचा तो वर, चला अवतार घेऊ आता. पृथ्वीवरी दैत्य मातले ते फार, गाराने सरोवर सांगू आले. हे ऐकल्याबरोबर माणसाचा स्वाभिमान कधी जागा होईल हे सांगता येत नाही. माझं प्रामाणिक मत आहे आनंद महाराज, माणसाकडे अहंकार असू नये, पण स्वाभिमान शून्य सुद्धा माणूस असता कामा नये. नसा नसात त्याच्या स्वाभिमान असला पाहिजे. अभिमान आणि स्वाभिमान याच्यात फरक आहे. त्याच वेळेला शेष नारायणाचा स्वाभिमान जागा झाला. वा म्हटले देवा, तुम्ही गोड बोलून छाप टाकता याची मला नक्कीच आता खात्री झालेली आहे. तुम्ही गोड बोलता आणि आपली छाप टाकता. तसं देवा जरा आठवा, सातवा अवतार आम्ही लक्ष्मण होतो, तुम्ही राम होता. भाभी आणि दादा यांची सेवा मला घडेल. आम्ही वनवासाला तुमच्या बरोबर आलो, आम्हाला वनवासाला जाण्याचं कारण नव्हतं, पण माझा दादा वनवास भोगत असेल आणि दादासाठी माझी भाभी सुद्धा, अहो थोरली भाऊजाई म्हणजे आई समान असते आणि थोरला भाऊ म्हणजे वडिला समान असतो. मला सेवा घडेल. आम्ही भौतिक सुखाला ठोकर मारली आणि आम्ही वनवासाला आलो, परंतु वनवासाला आल्यानंतर आपल्या भावानं काही खाल्लंय किंवा नाही याची साधी तरी तुम्ही विचारपूस केली का?
शेष म्हणे माझा श्रम झाले फार, या लागी अवतार मी न घेची. राम अवतारी झालो लक्ष्मण, सेविले अरण्य तुम्हासवे. चौदा वर्षावरी केले उपोषण, जाणता आपण प्रत्यक्ष हे. हातच्या काकणाला आरसा नकोय, माझ्या तोंडातून का तुम्ही वधून घेताय? लक्षात घ्या जरा. जेव्हा शेष नारायण भडकलेले आहेत आणि स्वाभिमानानं बोलू लागले देवाच्या पुढे, देवाने विचार केला शेष नारायणाचा स्वाभिमान जागा झाला. महाराज व्यवहार शिकण्यासारखा आहे परमार्थातून. परमार्थ म्हणजे मनोरंजन नाही, परमार्थ म्हणजे टाइमपास नाही. असे सुशिक्षित मंडळी आज परमार्थामध्ये वाहून घेतात, याचं काय कारण आहे हो? खूप आम्हाला व्यवहार कळतो याच्यातून. रागावलेल्या माणसाला कधीच क्रॉस करायचा नसतो. त्याचा रागाचा पारा जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत त्याला क्रॉस करायचा नाही. जर रागातल्या माणसाला आपण पुन्हा पुन्हा क्रॉस करू लागलो तर त्याचा राग भडकल्याशिवाय राहत नाही. उलट रागवणाऱ्या माणसाकडे हसत मुखानं आपण पाहायचं, स्मित हास्य करायचं. तसं माझ्या प्रभूंनी स्मित हास्य केलं आणि बोलून गेले, नामा म्हणे आईशे वदे धरणी धर, हसोनी श्रीधर काय बोले. नामदेव महाराजांनी गाथ्यातून वर्णन केले. खरी गोष्ट आहे म्हटली शेष नारायणा, तुझं एक देखील खोटं नाही. बऱ्याचशा वेळेला मोठ्या लोकांचं छोट्या लोकांना ऐकावं लागतं, पटो अथवा न पटो, तोंड दाबून बुक्क्याचा मार. तसं आम्ही मोठे होतो, तुम्ही लहान होतात. आता बदल करूया, तुम्ही मोठे व्हा, मी लहान होतो. जर देवाला जर मोठेपणा दिला, देवाला सुद्धा स्तुती आवडते आपल्या भक्ताची, हो जीवाला का आवडणार नाही? आणि त्याच वेळेला शेष नारायणाला वाटलं, माझ्यासाठी देवा तुम्ही छोटं होण्यासाठी तयार झालात ना, निश्चित देवा तयार आहे, तुमचे अनंत उपकार देवा, मी सेवा करण्यासाठी तयार आहे असल्या आशीर्वादाने. पण कधी अवतार घ्यायचा, कुठे अवतार घ्यायचा, केव्हा अवतार घ्यायचा, मला लवकर सांगा. मला मुद्दा एक महत्त्वाचा सांगायचा आहे. आणि त्याच वेळेला भगवंताने विचार केला, दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे शुक सांगतसे परीक्षिते. रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र माया घाली अस्त्र रक्ष पाळा, नवग्रह अनुकूल सर्वांचे ते मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य जयाचा तो अंश तयासी आनंद, माझे कुळी गोविंद अवतरला, आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला.
प्रभूंनी विचार केला, ज्या माझ्या निष्पाप असणाऱ्या निरपेक्ष प्रेम देवाजवळ जमा होत असतं आणि ज्यावेळेला श्रावण बाळाचं निरपेक्ष प्रेम असणारं भगवंतानी हृदयात साठवलं आणि माझ्या श्रावण बाळाची आठवण म्हणून श्रावण महिन्यातच भगवंतानी आठवा अवतार घेतला, तो कृष्ण भगवंताचा अवतार. आपण बऱ्याच वेळेला बोलतो, आम्ही श्रावण महिना फार कडक करतो. जरूर कडक करावं, पण श्रावण महिन्याचा सार जर शोधायचा असेल, पवित्र असणाऱ्या आईवडिलांची केलेली सेवा श्रावण बाळांची असणारी आणि त्या श्रावण बाळाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ज्या माझ्या भगवंतांनी सुद्धा आठवा अवतार ज्या दिवशी श्रावण बाळानं आपली इहलोकीची यात्रा संपवली आणि तोच दिवस निवडला. दशरथे मारीला तोची होता मास. सांगायचं तात्पर्य, सुखाच्या पाठीमागे लागून सुख मिळत नाही हो. सुख आपल्या जवळच आहे, फक्त त्याचा शोध आम्हाला घेता आला पाहिजे. चालते बोलते देव आमच्या जवळ आहेत, ते चालते बोलते देव जेव्हा शरीराने निघून जातात त्याच वेळेला त्या देवाचा अधिकार आपल्याला कळत असतो. हयात असताना बऱ्याच वेळेला महत्त्व कळत नसतं, परंतु जेव्हा आपल्यापासून दूर गेलेले असतात तेव्हा मात्र आईवडिलांचा अधिकार कळत असतो. म्हणून मोठ्या प्रेमानं श्रावण बाळासारख्या महात्म्यानं जसं आपल्या आईवडिलामध्येच देवत्व पाहिलं आणि संत मायबापांच्या कृपेशिवाय आम्हाला कळू शकत नाही, म्हणून संतांचं वर्णन करत असताना सुद्धा आईवडिलांचाच दृष्टांत दिला. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. म्हणून मोठ्या प्रेमाने आपुला तो एक देव करून घ्यावा. चालते बोलते दैवत मातृदेव भव पितृदेव भव, त्याच्यानंतर नंबर आचार्य देव भव अतिथी देव भव. आणि हे जेव्हा कळतं, येरती माईक दुःखाचे जणे ते, येरती माईक दुःखाचे जणे ते.